लोणंद येथे महापरिनिर्वाण दिन संपन्न. 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिनी लोणंद पंचशील बुद्ध विहारात ग्रंथालय सुरू करून लोणंद भारतीय बौद्ध महासभेच्या पुरुष व महिला शाखेच्या वतीने अनोखे अभिवादन करण्यात आले. तसेच या दिनी गरीब व गरजू विद्यार्थ्यांसाठी वही व पेनाचे दान स्वीकारून ते गरीब गरजू विद्यार्थ्यांना देण्याचा संकल्प करण्यात आला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 67व्या महापरिनिर्वाण दिनी अभिवादन करण्यासाठी 6 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजता पंचशील बुद्ध विहार येथे बुद्धवंदना घेऊन अभिवादन करण्यात आले. यावेळी नगराध्यक्षा सीमा वैभव खरात, माजी नगराध्यक्ष रवींद्र क्षीरसागर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशील भोसले, डॉक्टर नितीन सावंत, सरफराज बागवान, विरोधी पक्षनेत्या दीपाली शेळके, नगरसेवक शिवाजीराव शेळके पाटील, गणीभाई कच्छी, सागर शेळके, सागर गालिंदे, असगर इनामदार, हनुमंतराव शेळके पाटील, स्वप्नील वाघमारे, राजूभाई इनामदार, इक्बाल बागवान व भीम अनुयायी महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. भारतीय बौद्ध महासभा पुरुष व महिला शाखेच्या वतीने बुद्धवंदना घेण्यात आल्यानंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आजच्या दिवशी खऱ्या अर्थाने अभिवादन करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय बौद्ध महासभा पुरुष व महिला शाखेच्या वतीने बुद्धवंदना घेण्यात आल्यानंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आजच्या दिवशी खऱ्या अर्थाने अभिवादन करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ग्रंथ व पुस्तकांचा संग्रह समाजातील वाचकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि वाचन संस्कृती वाढावी यासाठी आजपासून ग्रंथालयाची सुरुवात करून अनोखे अभिवादन करण्यात आले. भारतीय बौद्ध महासभा पुरुष व महिला शाखा लोणंद तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती लोणंद यांच्या वतीने अभिवादन कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले. यावेळी लोणंद पोलीस स्टेशनच्या वतीने 7 डझन वह्या तसेच नगरसेवक शिवाजीराव शेळके, गणीभाई कच्छी, सागर गालिंदे, वैभव खरात, दीपाली शेळके, राजेंद्र डोईफोडे, भारतीय बौद्ध महासभेच्या पुरुष व महिला शाखेच्या पदाधिकारी यांनी प्रत्येकी 1 डझन वह्या व पेन दान स्वरूप दिले. लवकरच या वह्या व पेनाचे वाटप गरजू विद्यार्थ्यांना करण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली.
या सगळ्या महापुरुषांना, या सगळ्या राष्ट्रपुरुषांना, ज्या ज्या महापुरुषांनी तुमच्या आमच्या कल्याणासाठी, तुमच्या आमच्या प्रगतीसाठी अहोरात्र काम केलं, त्या तमाम महापुरुषांना, महामातांना मी पहिल्या प्रथमतः विनम्र अभिवादन करते. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा 67वा महापरिनिर्वाण दिन, या निमित्ताने मी त्यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करते.
ज्यावेळी या भूमीमध्ये धर्म आणि अधर्माचा मुखवटा एक होऊ लागलेला होता, पाप पुण्याचं व्यापकीकरण सुरू झालेलं होतं, अनेक वर्षापासून हा समाज चातुर्वर्ण व्यवस्थेखाली दबला गेलेला होता. चार वर्णांमधनं 4000 जाती निर्माण झालेल्या होत्या. माणसांपेक्षा दगड धोरणांना जास्त किंमत होती. नदीतल्या गोठ्याला, गोठ्यातल्या शेणाला आणि भोजनाच्या पंक्तीला भलताच भाव आलेला होता. म्हणजे इथल्या सामान्य माणसांची परिस्थिती अशी निर्माण झालेली असताना इथल्या सामान्य माणसांच्या व्यथा, वेदना आणि अश्रू यांची सैल इथल्या नियतीला लागायला लागली. आणि मग इथल्या सामान्य माणसांचा कोंडलेला श्वास मोकळा करण्यासाठी एका महापुरुषानं जन्म घेतला आणि त्या महापुरुषानं इथल्या व्यवस्थेच्या छाताडावरती पाय ठेवून हजारो वर्षापासून निर्माण झालेल्या विकारांच्या दऱ्या बुजवत विचारांचे वटवृक्ष निर्माण करण्याचं काम केलं. त्या महापुरुषाचं नाव म्हणजे बुद्धी सम्राट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे नेमकं काय हे सांगताना आचार्य अत्रे असं म्हणतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे बंड, मूर्तिमंत बंड, ज्यांच्या देहातील कणाकणातून बंड थैमान घालीत होते. बाबासाहेब म्हणजे जुलमाविरुद्ध उपकारलेली वज्राची मूठ होय. बाबासाहेब म्हणजे धर्म मार्तंडांच्या वर्णवर्चस्वाचा कोतळा फोडून त्यांची आतडी बाहेर काढणारी वाघनखी होय. अँटोनिओ ग्राम्स्की नावाच्या विचारवंतानं बाबासाहेबांचं वर्णन जैविक बुद्धिमंत म्हणून केला. असा जैविक बुद्धिमंत जो सर्वसामान्य जनतेचे प्रश्न न्याय पद्धतीने राष्ट्रासमोर मांडतो आणि संपूर्ण देशाच्या प्रगतीसाठी झटतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एखाद्या जातीसाठी किंवा धर्मासाठी कार्य केलेलं नाही. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे मोठ्या मोठ्या पदं घेतो, मोठ्या मोठ्या डिग्र्या मिळवतो, परंतु आमचं दुर्दैव असं आहे की आजही आम्हाला त्यांचं नाव घ्यायला लाज वाटते की आमची अशी शोकांतिका आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एखादी प्रश्न विचारला होता की बाबा, तुम्ही प्रथम भारतीय आहात की प्रथम बौद्ध? बाबासाहेब म्हणतात, मी प्रथमतःही भारतीय आहे आणि अंतिमतः देखील भारतीय आहे. म्हणजे त्यांचं या देशावरती प्रचंड प्रेम होतं. सुखदेव थोरात यांनी लिहिलेल्या Ambedkar Roles in Economic Planning and Water Policy या इंग्रजी ग्रंथात ते असं म्हणतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जल व्यवस्थापनाच्या संदर्भात आणि वीज व्यवस्थापनाच्या संदर्भात जे काम आहे ते आधुनिक भारताच्या उभारणीचं काम आहे, एवढं उत्कृष्ट असं ते काम आहे.